गाड्या सुटल्या. गाडा क्रमांक 11 सुटला या मैदानातला आणि 11 मध्ये लढत चालली, 10 मागे ठेवलाय. सुंदर अशी लढत चालू आहे. आड्याला सुंदर असा जोड पळतोय, त्याच्या पड्याला सुद्धा सुंदर अशी गाडी पळते. आड्याला निकालाचा बादशाह विहापूरकरांचा वाघऱ्या पळतोय आणि वाघऱ्याचं निर्विवाद वर्चस्व. गाडा क्रमांक 11चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी हॉटेल राजधानी उद्योग समूह उद्देश या गाडीचा 1 नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन.